आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. कटरा ते श्रीनगर या दरम्यानचा प्रवास 3 तास 10 मिनिटात करणारी जम्मू श्रीनगर वंदे भारत एक्सप्रेस रेल्वे लवकरच सुरू होईल, असं रेल्वे मंत्रालयानं म्हटलंय. या रेल्वेला 8 डबे असतील. बनिहाल ते कटरा या 111 किलोमीटरच्या टप्प्याची सुरक्षाविषयक अंतिम तपासणी सुरू झाल्याचं रेल्वे मंत्रालयानं म्हटलंय. यावर्षी रेल्वे सेवा प्रत्यक्ष सुरू होईल, असं स्पष्ट करण्यात आलंय. आंध्र प्रदेशमध्ये तिरुपती इथं झालेल्या चेंगराचेंगरीत 6 जणांचा मृत्यू झाला, तर 40 जण जखमी झाले. तिरुमला तिरुपती देवस्थान समितीनं वैकुंठ एकादशी दर्शनासाठी तिरुपती इथं 1,20,000 टोकन वाटपासाठी 95 कक्ष सुरू केले आहे. त्यातल्या रामनायडू शाळेजवळच्या कक्षात काल ही दुर्घटना झाली. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू, पंतप्रधान नरेंद्र मोदी तसंच आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री चंद्राबाबू नायडू यांनी या घटनेबद्दल दुःख व्यक्त केलंय. मुक्त, पारदर्शक आणि निपक्षपातीपणे निवडणुका घेण्याची भारतीय निवडणूक आयोगाची उत्कृष्ट परंपरा असून भारत ही जवळपास 1 अब्ज मतदार असलेली चैतन्यपूर्ण लोकशाही आहे, असं प्रतिपादन लोकसभेचे अध्यक्ष ओम बिर्ला यांनी केलं. काल इंग्लंडमध्ये लंडन इथं ब्रिटिश संसदेच्या हाऊस ऑफ कॉमन्सचे अध्यक्ष सर लिन्से हॉयल यांच्याबरोबर झालेल्या बैठकीत ते बोलत होते. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या संकल्पनेतून साकार झालेल्या 7व्या खासदार क्रीडा महोत्सवाअंतर्गत सोमवारी 13 जानेवारीपासून टेनिस बॉल क्रिकेट विदर्भस्तरीय, ज्युडो विदर्भस्तरीय, बॅडमिंटन, पंजा कुस्ती आणि लॉन टेनिस या स्पर्धांना सुरुवात होणार आहे. सोमवारी 13 जानेवारीपासून नागपूर शहरातील विविध 6 क्रीडांगणांवर पुरुष खुल्या गटातील टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेचे सामने होतील. स्पर्धेतील विजेत्यांना एकूण 6,84,000 रुपयांचे रोख पुरस्कार प्रदान करण्यात येतील. ऑकलंड इथं सुरू असलेल्या ASB classic tennis स्पर्धेत भारताचा युकी भांबरी आणि फ्रेंचचा अल्बानो ऑलिव्हेट्टी या जोडीनं पुरुष दुहेरी प्रकाराच्या उपांत्य फेरीत प्रवेश केलाय. त्यांनी लॉयड ग्लासपूल आणि ज्युलियन कॅश या तिसऱ्या मानांकित ब्रिटिश जोडीचा 3-6, 6-4, 12-10 असा पराभव केला. राजीव राम आणि ख्रिश्चन हॅरिसन या अमेरिकन जोडीनंही उपांत्यपूर्व फेरीत फ्रान्सच्या सॅडिओ डुम्बिया आणि फॅबियन रेबेलो या जोडीचा 7-5, 6-7, 10-5 असा पराभव करून स्पर्धेची उपांत्य फेरी गाठली आहे. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.